पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमध्ये सुमारे 6,000 कोटी तर ओडिसामध्ये 16,800 कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन. राजद आणि काँग्रेसच्या सरकारांनी बिहारची बिकट स्थिती करून या राज्याला स्थलांतराचं प्रतीक बनवलं, पंतप्रधानांची विरोधकांवर टीका. ओडिसा सरकारची वर्षपूर्ती ही सुशासनाची वर्षपूर्ती असल्याचं सांगत भाजपा सरकार देशात केवळ विकासाचं पर्व आणण्यास कटिबद्ध, पंतप्रधान. सहकार भारतात शेतकरी, महिला आणि ग्रामीण अर्थकारणाला आधार देणारी यशस्वी चळवळ, आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष कार्यक्रमात सहकार मंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. विश्व कल्याण हा सहकार क्षेत्राचा केंद्रबिंदू असून हे क्षेत्र भारताच्या उज्ज्वल भविष्याला दिशा देईल, कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांचं मुंबईच्या नाफेडच्या कार्यक्रमात प्रतिपादन. देशाच्या विकासात आर्थिक आणि औद्योगिक नेतृत्व करणाऱ्या मुंबई आणि महाराष्ट्राला रालोआ सरकारच्या काळात विकासाची दृष्टी आणि मोठी गुंतवणूक मिळाली, अमित शहा यांचं प्रतिपादन. देशात व्यापार, उद्योग आणि कृषी क्षेत्रात नवे उद्योजक निर्माण करण्याचा पाया चेंबर ऑफ कॉमर्सने रचला, संस्थेच्या शताब्दीपूर्व वर्ष कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. जळगावमध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते क्रांतिकारी खाजाजी नाईक स्मारकाचं उद्घाटन. येत्या 5 वर्षात कोणताही आदिवासी व्यक्ती मूलभूत सुविधांपासून वंचित राहणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आगामी महानगरपालिकांच्या निवडणुका एकत्रितपणे लढवण्याबाबत महाविकास आघाडीचे घटक पक्ष चर्चा करून अंतिम निर्णय घेतील, शरद पवार. 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनासाठी तयारी पूर्ण. वैविध्यपूर्ण स्वरूपात योग दिवस साजरा करण्यासाठी देश आणि राज्य पातळीवर विविध उपक्रम. आणि भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या तेंडुलकर अँडरसन कसोटी चषक क्रिकेट मालिकेच्या पहिल्या सामन्यात इंग्लंडविरुद्ध फलंदाजी करताना भारताची चांगली सुरुवात.